हाय गाईज, आता आम्ही शिरपूरला आलेलो इकडे एकदम फिरायला. तर अं, ही माझी मोठी बहीण आहे, तिच्यासोबत एक बेबी आहे छोटंसं. मागे माझी दाजी, माझी लहान दीदी आणि माझा बेस्ट फ्रेंड आलेला इकडे. हा माझा बेस्ट फ्रेंड आहे भाग्येश, तो शिरपूरचा आहे, सॉरी सुरतचा आहे. त्याला शिरपूरला फिरवलं आणलंय मी. तर अं, आम्ही इकडे सब फिरतोय आता. आता आम्ही चाललोय बोटिंग करायला. बघू बोटिंग जमते का नाही आम्हाला. जर जमली तर ठीकच ठीक, बघू मग.
बघा बोटिंग दाखवा, बोटिंग दाखवा.
हे बघा, बोटिंग आहे इकडे. जाऊ आम्ही आणि आमचे बाकी गँग मेंबर्स तिकडे.
न्यू कपल, न्यू कपल बी दाखवा.
आमचे न्यू नाही, न्यू शादी बाकी इनकी अभी.
हा, मग त्यालाच म्हणतात न्यू कपल.
हा, न्यू कपल्स. आम्ही आता बोटिंगचं तिकीट काढू.
हे बघा.
आम्ही आता एंटर झालो आम्ही बोटिंगचं. हे बघा, इकडे झास रेल्वे पण आहे, बिगर चाकाचा. हाय काय, आता आम्ही बोटिंगमध्ये फिरतोय, तुम्ही बघू शकतात. माय सिस्टर आणि बाकी भाग्येश आणि बोटिंग चालू आहे आमची. बघू शकता तुम्ही, खूप अ, जोरात थकून जातील. आता आम्ही आमच्या सफरमध्ये निघालोय, खूप अ, धम्माल चालू आहे आमची. हे बघून घ्या, माझी दीदी, माझे दाजी पॅन्डल मारताय. धम्माल करतो आम्ही इथे शिरपूरला येऊन सर. एकच नंबर मज्जा येते आम्हाला. ही माझी दीदी आहे, ही माझी भाची आहे, ही माझी भाची नाचती आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझे दाजी खूप मेहनत करतायत, एक ओझं उचलताय माझे दाजी एका प्रकारे एका बोटचं.
ती शॉक झालेली आहे ती बाळ.
खूप खतरनाक कार्यक्रम चालू आहे इथे. आणि मागे बसलाय माझ्या दाजींची लाडकी सून बाय बायको बाई, तुम्ही बघू.
कार्यक्रम
आणि तिला दुःख लागला पॅन्डल मारायचा, म्हणून तिने काय पॅन्डल मारलं नाही. त्या गरीब मुला भाग्येशला पॅन्डल मारायला लावून दिलं.
राजा का अन्याय होईल ना. <laughs>
पॅन्डल मारी मारी पोरी मला भेटा लावून. मी पॅन्डल मारून मारून काय सांगू तुम्हाला, मग पाहुणा पाहून घ्या, पॅन्डल मारत नाही एकटा निघाय पाच पाच लोकांना वर.
झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
सुरेश.
ओ ओ बाप, अख्खा तलाव फिरवून उभो मी, पण एक मासा सापडला ना मला.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उस दिन से झूठ पे झूठ बोलती जा रही है।
आमची बोटिंग फिरल्या गेली आहे. आता तुम्ही बघू शकता आम्ही इकडे फिश फिश किती तिकडे फिश बघताय. आणि ही माझी सिस्टर, माझी दाजी पूर्ण फिश बघताय. किती फार फिश, भरपूर फिश आहे तिकडे.
आम्ही खाण्याचा प्लॅन करतोय, ते फिश कशी खायची.
माझ्याकडे एकच इच्छा आहे, जर माझ्याकडे मासे मारण्याची जाळी जर राहिली असती तर हंड्रेड पर्सेंट पंधरा वीस किलो मासे हातात आले असते माझ्या.
जाऊ दे मग, काय झालं, थोडस बोट
किती खूप सारे मासे आहेत. माझा भाग्येश कुठे गेला? तो कोळी येतो बघा, तो हात घालतोय माशांसाठी पकडायसाठी. हे बघून घ्या, घातला त्यांनी हात.
बघू शकता तुम्ही किती सारे मासे इथे, खूप सारे. अ जीजू, असे उभे राहा. अ सर, दीदी इकडे बघ गं. ही माझी फॅमिली आहे सगळे. माझा फॅमिली मेंबर कुठे? ओ, उठणार आहे, ओ, ओ, उठणार आहे, ओ, उठणार आहे. तू का माझा थोडी राहणार नाही.
सापडून गेला आणखी.
बघू शकता तुम्ही आमची फॅमिली पूर्ण. आता भाग्येश मासे पकडणार आहे. हे बघ बघ, भाग्येश
धरतोय रे.
बघू शकतात, भाग्येश मासे पकडायचा प्रयत्न करतोय खूप सारे, तरी पण भाग्येशच्या हातात एखादा मासा येईल असा प्रयत्न करतोय भाग्येश. ते बघू शकता, भाग्येशचा इकडे हात आहे. हा भाग्येश इथे बसलेला आहे. भाग्येश, मासे पकड भाग्येश, कमॉन भाग्येश, घाल हात पाण्यात, पाण्यात हात घाल भाग्येश.
तुम जाते अंकित भाऊ
ची क्यूटशी माय बेबी. ही सगळे माझे मागे दीदी, माझी माझी दीदी. त्याच्यानंतर भाग्येश इकडे मासे पकडतो हाताने.
और चलना है, खेलने है, जल्दी जाना है और चलना.
बघू शकतात, कपल्स लोकांनी आता नवीन फॅशन चालू केली, चप्पल बी सेम घालता. हे बघून घ्या हे कपल्स.
चायनी रे.
असली रे भाऊ चप्पल सेम पाहिजे. अरे बाबो, अरे बाबा, अरे बाबा, अरे काय, तिकडे फोटोशूट चालू होता आमचा. आमच्या भाग्येशचे फोटो काढले. भाग्येश, फोटो दाव रे, कसे आलेत. हे बघू शकता तुम्ही, हे भाग्येशने आमचे फोटोशूट केलेलं आहे.
अंकित भाऊ चॉकलेट दिसतोय.
मी एकदम चॉकलेट दिसतोय.
ब्लॅक ब्लॅक चॉकलेट.
तर अं, खूप स्ट्रगल केलं आम्ही. आम्ही बोट वगैरे फिरले. आता मा- खाली जहाज आहे, तर जहाजवर तर काही बसणार नाही, कारण की माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत. सगळ्यांचा खर्च करून मी थकलेलो आहे.
पोरे मन पवई
काय चार पाच लाख रुपये खर्च बसलाय मला मुंबईच्या गोव्याला.
खाली.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ बोलती जा रही है, शर्म नहीं आती? जिस दिन से मिली है उस दिन से झूठ पे झूठ बोलती जा रही है। शक्ल देखो कितनी भोली है, लेकिन अंदर से लोग।
ची बोटिंगची सगळे शूट झाला आहे सगळ्यांनी. तर माझी पण फोटो काढते, तुम्ही बघू शकतात. मी फोटो वगैरे काढून भेटतो तुम्हाला लगेच. माझ्या दाजींना ताण लागून गेली पाणीची. तुम्ही बघू शकता दाजी कसे पाणी पिताय. खूप पॅन्डल मारून मारून थकलेले आहेत ते.
माझा मोबाईल द्या ना, कुठे गेला माझा मोबाईल?
बघू शकतात नकली ट्रेन.
सुरतला कशी होती तशी सेम टू सेम सुरतची डुप्लिकेट
आमची सुरतची ट्रेन आहे, सुरत भुसावळ पॅसेंजर.
आली घेते.
माझ्या मामा बोलवू राहिला मला. बघू शकता तुम्ही, बिगर पट्ट्याची ट्रेन आहे, चालत नाही ती, अजून भरली नाही आहे म्हणून पॅसेंजर थांबलेले आहेत. हे आमचं स्टेशन आहे, सुरत स्टेशन. पॅसेंजर बसले आहेत, दोन तीन जण दिसतात मला. ते बघू शकता आमचे काका. धुळे तर मुक्ती रेल्वे आली भाऊ, तुम्ही बघू शकतात. हे पहा, आता पॅसेंजर धुळे बस स्टँडला लागली आहे, धुळे ते मुक्ती रेल्वे, ते बघू शकतात. तर आता तिकीट काढायला आमचा संदेश गेलेला आहे. संदेश, तिकीट काढून लवकर जा.
संदेश संदेश जगाचा म्हटलं.
नवरात्रासाठी खूप सॉरी भाग्येश, लवकर तिकीट काढायचा लागली. पॅसेंजर उतरतायत, पॅसेंजर उतरतायत धुळे मुक्ती ट्रेन मधून. तर आता मुक्तीवरनं पूर्ण पॅसेंजर उतरतायत. आता लवकरात लवकर इथे वापस मुक्ती तिकीट भरणार आहे, तर सगळ्यांनी मुक्तीला जावा, खूप इच्छा आहे.
मुक्तीचे खाली उतरण्यात प्रमाणित आहे.
लोकमान्य टर्मिनल ट्रॅव्हल्स, धुळे जिल्हा ते मुक्ती गाव, केडेगाव. चला. हाय दीदी, माझी बच्चा, हाय बाबू सोना ढिंगली
हो, मोबाईल द्या.
बाबू.
इथून इथून सेल्फी काढून द्या.
ते बघू शकतात लहान मुलाचे फोटोशूट चालू आहे इथे. अजय पेंढारकर वर्सेस रिंकू शिरसाट आणि युवांशी आयरीचे फोटोशूट बघू शकता. इकडे कपल शूट चालू आहे मागे. हे बघा, हे रिपांका कपल शूट चालू आहे. आमची दिदी रडती आहे. दिदी कशा भाऊ बाप ओ बाप ओ बाप ओ बाप. खूप कपल शूट चालू आहे इकडे जबरदस्त. खूप धम्माल चालू आहे आमची इथे. खूप एन्जॉयमेंट करतोय आम्ही. मी आणि भाग्येश खूप दो मी भाग्येशला खूप मिस करतोय आणि भाग्येश पण एखादा खूप मिस करतोय. तर मिसअंडरस्टँडिंगमध्ये खूप गडबड झाली आमची. आम्ही म्हणजे आहेत आमच्या मनातल्या काही गोष्टी तर सांगू नाही शकत.
गोरे झाले आम्ही आता इकडं.
आम्ही लाईट टाका खाली उंच गौरव गेलो ना भाऊ, ठीक आहे.
मी झालोय अंकित भाऊ जसा तसाच आहे.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों.
तर किती भारी भारी प्लेस प्लेस आहे इथे मागे पुढे. तर बघा प्लेस किती भारी आहे. जातोय तर बघू शकतात माझ्या दाजींचे. आम्ही इकडून जातोय आमच्या मागे मागे. ये चल भाग्येश, खूप अ, लवकरात लवकर निघायचा प्रयत्न करायचा आम्हाला. पळा पळा पळा. पॉम गाडी पॉम गाडी लसूण वाले झुक झुक झुक. खूप थक थकून गेलो आम्ही आता बुलबुल्यामध्ये. ते बघू शकतात.
नाही नाही.
खूप जबरदस्त बुलबुल्यात फिरतोय आम्ही. भेटलेले बघू शकता. I is winner. तीस सेकंदाच्या आत बाहेर निघालेलोय. तर आमचा वानर कशा उड्या मारणार आहे आता. हे बघ आमचा वानर मोये मोये. मागे वापस एक मुडी मार रे. कसा आहे आमचा वांदर? वांदरच्या कुल्लट्या चावला.
ते सांगितलं वा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा, स्वतःला हरवून बसलोय. तुझ्या प्रेमात झालोय खुळा जसा, तुलाच एकटक बघतोय. कस डिंपल येतय गालावरी.
बघू शकता यार, आम्हाला तिघांना सोडून तिघांना सोडून त्या कॅन्टीनमध्ये तिकडे गेले दोघंच्या दोघं आणि चहा पितायत. आता बघू त्यांचा कसा पाटा पाडतो मी. तुम्ही बघू शकतायत आम्ही मावशींच्या हॉटेलवरती आलेलो आहेत. खूप अ, शिरपूर येथील अ, मावशी कोणता स्पॉट आहे?
ये गार्डन का
अच्छा, ये गार्डन का स्पॉट है. मैम, ये गार्डन का नाम क्या है?
Recreation garden.
Equation garden शिर शिरपूर में खूप अ, एंजॉय करने के लिए खूब अच्छी जगह है इधर, तुम देख सकते हो. आ- आंटी के पास बहुत सारे वेराइटीज है पीने के लिए, पानी बॉटल, कोल्ड ड्रिंक्स वगैरह और स्प्राइट वगैरह बहुत सारी है. और बाकी हमारे फ्रेंड्स लोग इधर बैठे हैं, अकेले अकेले स्प्राइट पी रहे. और एक मेरी बहन है और उसके साथ छोटी सी मेरी भतीजी है, भांजी. हे तिकीट काढले सगळ्यांनी आणि हे तीन जण चालले या राईडमध्ये, संदेश, भाग्येश आणि रिंकू वगैरे. तुम्ही बघू शकता ह्या राईडमध्ये आता हे बसले, तुम्ही बघू शकतात राईडमध्ये बसलेत सगळे सगळे. हे भाग्येश सीट बेल्ट पॅक करतोय, तुम्ही बघू शकतात. आणि त्याच्यानंतर हे दोघं कपल्स इकडे बसले. ते दोघं हौशे नवशे तर बसू राहिले. मला माहिती आहे हे कसं वाटतं इथं बसून. आमचे जिजूनी सीट बेल्ट बांधावं जिजू. तुम्ही बघू शकतोस, खूप जबरदस्त, खूप जबरदस्त. आम्ही बाहेर चाललोय, आमचं सगळं फिरणं वगैरे झालेलं आहे कम्प्लीट. दाजी, तुम्हाला कसं वाटलं इथे फिरून? हो दाजी.
मला नाही माहिती, तुम्ही पैसा देणार.
हो दाजी, तुम्हाला कसं वाटलं इथे फिरून?
एकदम मस्त.
खतरनाक. फुल बघायचं का तुम्हाला? हे बघा आमचं झेंडू फुल, आमचं झेंडू फुल. सन्नाटी चेहरा भाग्य दादा बोरसे. आता हसायला लागणार देवा. आता लास्टला आता आमचा ब्लॉग इथे संपणार आहे बाहेर जाऊन. तर आमच्या ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक, कमेंट. कुठं काय असतं ते रे?
लाईक, कमेंट आणि शेअर, घंटी.
ते बेल आयकन जरूर दाबा.
घंटी.
घंटी टन.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.